मित्रांनो, तुम्ही जर कापूस पिकाची लागवड केलेली असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की कापूस पिकातील फुटवे जास्तीत जास्त वाढावे, वातावरणाच्या बदलानुसार पातेगळ होऊ नये, जास्तीत जास्त झाडाला पाते लागावे, तर मित्रांनो व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन एवढाच की प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं, खर्च कमी व्हावा आणि गरजू शेतकऱ्यांना या व्हिडिओद्वारे फायदा व्हावा आणि प्रत्येक शेतकरी साक्षर व्हायला हवा, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे.
4.5 फुटाचा मारा आहे. कपाशी काढून घेऊन.
तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून गरजू शेतकऱ्यांना फायदा होईल आणि त्यांचा खर्च देखील वाचेल. तर मित्रांनो, मी कल्याणी आज तुमच्यासाठी असा पॉवरफुल जुगाड घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. व्हिडिओ जर तुम्ही अपूर्ण बघितला तर यात तुमचं नुकसान आहे, पूर्ण बघितला तर तुमचा फायदा आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी असं जबरदस्त जुगाड मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला करायचं काय आहे, तर कापूस पिकाचं नियोजन आपल्याला चांगल्या पद्धतीने ठेवायचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला कापूस पिकामध्ये विरळणी करायची आहे. तर मित्रांनो, विरळणी म्हणजे कशी, तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला वांज आणि नरगा झाड ओळखायचं आहे आणि जे काही वांज झाड आहे म्हणजे त्याचं बोंडात रूपांतर होत नाही, तर ते झाड काढून टाकायचं आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस दोन झाडांमध्ये स्पर्धा निर्माण होते तर झाड उभाट वाढते आणि फुटवे हे वाढत नाही, फक्त झाड उंच उंच वाढत जाते आणि त्या झाडांना फुटवे कमी प्रमाणात लागतात आणि जेवढे कमी प्रमाणात फुटवे असतील तेवढेच पाते बोंड हे कमी स्वरूपात लागतात. त्यासाठी तुम्हाला झाडाची विरळणी करणं खूप गरजेचं आहे. आणि पातेगळ देखील होत नाही, कारण ज्या वेळेस हवा खेळती असते, सूर्यप्रकाश मुबलक प्रमाणात असतो, तर पातेगळ त्या प्लॉटमध्ये खूप कमी प्रमाणात होते आणि जास्तीत जास्त फुटवे वाढण्यास मदत होते. तसंच मित्रांनो, दुसरा प्रयोग तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीचा करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला शेंडे वाकवणी करायची आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर शेंडे वाकवणी केली तर जास्तीत जास्त फुटवे वाढतील आणि पातेगळ ही थांबेल, पातेगळ होणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही जबरदस्त असा जुगाड जर नक्की प्रयोग केला तर नक्कीच तुमचं उत्पादन वाढेल. तर मित्रांनो, संपूर्ण नियोजन फॉलो करण्यासाठी आत्ताच प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. भेटूया.